नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आपण आज बघणार आहोत चल, त्याला आपण व्हेरिएबल असं म्हणतो. आता हे व्हेरिएबल जे आहेत यावरून तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. <clears throat> त्यातील एक चल समीकरण जे आहेत, एक चल समीकरण हे आपल्याला बघायचे आहे. ठीक आहे, पेपरमध्ये एक चल समीकरण आणि द्विचल समीकरण म्हणजे दोन चलाचे समीकरण यावरून पेपरला प्रश्न तुम्हाला विचारले जातात. जसं की हा 5x आहे, हे एकचल समीकरणाची उदाहरणं आहेत. यामध्ये 5 हा कोण आहे तर हा सहगुणक आहे आणि x हा कोण आहे तर हा चल आहे. याचा अर्थ असतो 5 गुणाकारामध्ये x, आपण असं त्याला लिहू शकतो. बेसिक बेसिक स्टेप लक्षात घ्या. हे प्रश्न सोडत असताना अतिशय सोपे सोपे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला विचारले जातात. जसं की तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे 2x बरोबर 18, तर x बरोबर काय? सिंपल प्रश्न सोडवायचा आहे. हा 2 गुणाकारात आहे, x जशाला तसा 18 हा गुणाकारातून खाली भागाकारात जाईल तर x बरोबर काय मिळतो तुम्हाला 9, म्हणजेच x ची किंमत किती आहे 9 आहे असा त्याचा अर्थ आहे. किंवा इथे दिलेला आहे m वजा 9 बरोबर 27, तर तुम्हाला सांगितले m बरोबर काय. सिंपल m ची किंमत काढायची आहे, m जशाला तसा, ठीक आहे, -9 बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर +9 होईल, तर m बरोबर किती येईल x 36, म्हणजे m ची किंमत किती आलेली इथं 36 आलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. ठीक, किंवा तुम्हाला त्यांनी सांगितले 2x वजा 9 बरोबर 18, तर x बरोबर काय असं आलेलं आहे. हा 2x जशाला तसा 18 वजा 9 बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर काय होईल अधिक 9 होईल, बरोबर आहे. म्हणजेच इथं काय येईल 2x बरोबर किती आला 27, तर x बरोबर काय मिळेल तुम्हाला 27 छेदामध्ये 2. अशा पद्धतीने आपल्याला त्याची किंमत काढता येईल. असं सोडवायचं आहे. बेसिक हे सगळे एकचल समीकरण आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला आले 2m अधिक 9 बरोबर 25, तर m बरोबर काय असा प्रश्न बघा. व्यवस्थित प्रश्नपणे सोपत सोडत असताना हा 9 बरोबरला क्रॉस करून पलीकडे घेऊन जा, 2m बरोबर 25 वजा 9, 2m बरोबर किती आलं 18, तर m बरोबर किती मिळेल तुम्हाला 9. अशा पद्धतीने आपल्याला m ची किंमत काढता येते. म्हणजे सिंपल सिंपल स्टेप तुमच्या आहेत त्या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सॉरी, इथे वजाबाकी आपण करताना चुकलो, 2m जशाला तसा, ठीक आहे, हे 5 गेले वरचे <clears throat> 9 गेले म्हणजे 15 मधून 16 येईल तिथं, तर m बरोबर किती मिळेल तुम्हाला 16 भागिले 2 म्हणजेच 8.
अशा पद्धतीने आपल्याला त्यांची बेरीज वजाबाकी करायची आहे. हे सगळे जे काय आहेत हे सगळे तुमचे काय आहेत एकचल समीकरण आहेत. हे एकचल समीकरणाचा तुम्हाला वापर करायचा आहे आणि प्रश्न सोडवायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं की हे जे काही एकचल समीकरण आहेत ही एकचल समीकरण करत असताना आपण छोटे छोटे जे काही चुका करत असतो ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. जसं की आता अपूर्णांकावरून पण काही येतात तुम्हाला. समजा त्यांनी सांगितले 2x छेदामध्ये 3 अधिक 9 बरोबर 5, तर x बरोबर काय, x ची किंमत काढायची आहे. आता 9 त्रिक 27 करू नका, हा 2x छेदामध्ये 3 जशाला तसा, हा 5, हा 9 बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर प्लसचा काय होतो, मायनस होतो. 2x छेदामध्ये 3 बरोबर 1 प्लस 1 मायनस मायनस होईल, म्हणजे 9 मधून 5 गेले तर 4 येईल, मोठ्या संख्येचं चिन्ह लागेल. ठीक आहे, 2x बरोबर 2x छेदामध्ये 3, हा 3 वरती घेऊन जा. ठीक आहे, म्हणजेच इथे काय तयार होईल बघा, x बरोबर मायनस 4 गुणाकारामध्ये 3 जाईल, भागाकारातली संख्या वर गुणाकारात जात असते, गुणाकाराचा 2 खाली भागाकारात, x बरोबर मायनस 12 छेदामध्ये 2, म्हणजेच उत्तर यायला पाहिजे तुमचं मायनस 6. x ची किंमत लिहून घ्या, मायनस 6 येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा पुढचा प्रश्न सोडवता येतो. बेसिक समजून घ्या, म्हणजे सोपे सोपे उदाहरणं येतात, परंतु जसं जसं चल तुमचे वाढत जातात तसं तसं आपल्याला त्या चलांच्या ज्या काही बेरजा वजाबाक्या आहेत हे करणं कठीण जातं, म्हणून आपण या स्टेपचा वापर करत असतो. सिंपल सिंपल स्टेप आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, यम छेदामध्ये 3 अधिक 5 बरोबर 2, तर यम बरोबर किती असं तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. यम छेदामध्ये 3 बरोबर 2 वजा हा 5 बरोबरला क्रॉस करून पलीकडे आला तर प्लसचा काय होतो, मायनस होतो. यम छेदामध्ये 3 बरोबर 1 प्लस 1 मायनस मायनस होईल, म्हणजेच इथं किती आहे मायनस 3, हा 3 भागाकारातून वर जाईल, मायनस 3 गुणिले 3 बरोबर यम बरोबर काय मिळेल तुम्हाला मायनस 9. अशा पद्धतीने आपल्याला यमची किंमत काढता येते. चला लिहून घ्या, एक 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 स्टेप लिहित चला, कारण जोपर्यंत तुम्हाला हे समजणार नाही एक चल तोपर्यंत आपल्याला दोन चलाची समीकरणं सोडता येणार नाहीत. पोलीस भरतीमध्ये हे सुद्धा उदाहरणं तुम्हाला खूप वेळा विचारले गेलेले आहेत, म्हणून आपल्याला या पद्धतीचा वापर करायचा आहे. ठीक आहे, इथं घ्या 7x छेदामध्ये 9 वजा वजा 5 बरोबर 25, तर x बरोबर काय, पुढचा प्रश्न दिलेला आहे हा. इथे सोडत असताना काय होईल बघा, हा 7x छेदामध्ये 9 जशाला तसा, 7x छेदामधला 9 जशाला तसा, हा 25 मायनस 5 बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर मायनसचा काय होईल? प्लस होईल. ठीक आहे, हा 7x जशास तसा छेदामध्ये 9, दोघांची बेरीज केली तर किती येतो? 30. x बरोबर 30 गुणिले 9 छेदामध्ये 7, 9 त्रिक 27 छेदामध्ये 7. अशा पद्धतीने आपल्याला x ची किंमत काढता येते. आता आपण कुठल्याही संख्या वापरत आहोत म्हणून हे थोडंसं मागे पुढे होईल उत्तरामध्ये, पण लक्षात असू द्या सोडण्याची पद्धत बदलणार नाही. सोडत असताना तुम्हाला याच पद्धतीचा वापर करायचा आहे आणि सोडवायचे आहे, याच्यामध्ये कुठेही बदल होत नाही. इथे दिलेले यम छेदामध्ये 2 वजा यम छेदामध्ये 3 बरोबर 5, तर यम बरोबर काय? हा पुढचा प्रश्न बघा कसं सोडवायचं. तर या दोघांचा छेद सारखा नाही, छेद सारखा नसेल तर तिरकस गुणाकार होईल. 3 ने यमला गुणलं तर 3m, minus 2 ने यमला गुणलं तर मायनस 2m, खाली 3 2 6 बरोबर किती आलं? 5. हा भागाकारातला 6 बरोबरला क्रॉस करून वर गुणाकारात जाईल. 3m मधून 2m गेले, इथं नुसता यम शिल्लक राहील, म्हणजेच 5 गुणाकारामध्ये 6, तर यम बरोबर काय मिळेल तुम्हाला? 30. अशा पद्धतीने आपल्याला यमची किंमत काढता येते. तर यम बरोबर किती येईल तुमचा? 30. बेसिक एकचल समीकरण समजून घ्या. जेव्हा तुम्हाला एकचल समीकरण समजतील, ॲक्च्युअल एकचल समीकरण समजल्याच्या नंतर दोन चलातले जे काही आहेत ते समीकरण पण आपल्याला सोडवायची आहे, ज्याच्यामध्ये एक्स आणि वाय असे दोन वेगवेगळे समीकरण असणार आहेत, ते पण आपण पाहून घेऊ. ठीक आहे, 5 छेदामध्ये, सॉरी बघा इथं एक्स छेदामध्ये 3 वजा एक्स छेदामध्ये 7 बरोबर 21, तर एक्स बरोबर काय आहे असं सिंपल तुम्हाला दिलेलं आहे. हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. इथे पण तसंच तिरकस गुणाकार, 7 ने एक्सला गुणलं तर 7x वजा 3 ने एक्सला गुणलं तर किती? 3x छेदामध्ये 21 बरोबर 21. 7x मधून 3x गेले, 4x छेदामध्ये 21 बरोबर 21. चला x दशाला तसा 21 गुणाकारामध्ये 21 भागाकारामध्ये 4, तर x बरोबर 441 छेदामध्ये 4. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडता येतो. म्हणजे चलाचे जे काही प्रश्न आहेत ती सोडवत असताना बेसिक स्टेप समजून घ्या, कारण त्याच्याशिवाय आपल्याला प्रश्न सोडता येणार नाही. पुढचा प्रश्न घेऊया आपण. लिहून घेत जा, सगळे प्रश्न लिहून घेण्याचा प्रयत्न करा आणि प्रॅक्टिस करत असताना अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करा. ज्या लोकांना प्रॅक्टिस करायची आहे त्यांना त्यांच्यासाठी जे काही बेसिक उदाहरणं आहेत ते MH21 Bharati sir Jalna ह्या नावानं सर्च करा, ज्यामध्ये टेलिग्रामवरती तुम्हाला गणितासाठी खूप सारे प्रश्न जे आहेत हे खूप सारे प्रश्न पाहायला मिळतील. नेक्स्ट, 3y छेदामध्ये 2 वजा 2y छेदामध्ये 5 बरोबर 25, तर y बरोबर काय? हा सिंपल क्वेश्चन आहे आपल्यापर्यंत. बेसिक जेवढं तुम्हाला समजून घेता येईल लक्षात घ्या. कुठलीही स्पर्धा परीक्षा विदाऊट बेसिक शिवाय जर तुम्ही जाणार आहे तर ते 100% तुमचे प्रश्न चुकवणार आहे. त्यामुळे कन्सेप्ट क्लिअर करून चालल्या जा, म्हणजे सोडवायला सोपं जाईल. ठीक आहे. 5 न 3 ला गुणलं 5 त्रिक 15 वाय, सगळे प्रकार घ्यायला लागलोय मी. 2 न 2 ला गुणलं तर किती? 4 वाय, खाली 5 दोन्ही 10 बरोबर 25. वायची किंमत काढायची, 15 मधून 4 गेले 11 वाय छेदामध्ये 10 बरोबर 25. 10 वर जाईल आणि 11 खाली येईल, म्हणजे वायची किंमत आपल्याला मिळून जाईल 25 गुणाकारामध्ये किती? 10, भागाकारामध्ये किती? 11. म्हणजेच वायची किंमत येईल तुमची 250 छेदामध्ये 11. अशा पद्धतीने आपल्याला वायची किंमत काढता येईल. तर हे बेसिक बेसिक उदाहरण आहे. ही एक चल समीकरण आहेत ज्याच्यामध्ये एकच चल वापरलेलं आहे. प्रत्येक वेळी तुम्ही पाहता एकच अक्षर दिसते तुम्हाला. अशी दु चल किंवा दोन चलाची समीकरण जे आहे जे पेपरमध्ये कंपल्सरी तुम्हाला विचारलेले आहेत आणि एक चलाची अशी दोन्ही प्रश्न उद्याच्या लेक्चर्समध्ये मी घेणार आहे. त्यामुळं हे सगळं व्यवस्थित लेक्चर पाहून घ्या आणि त्याच्यानंतर दोन चलाची समीकरणं आणि दोन चलावर समीकरणावर आधारित असणारी शाब्दिक उदाहरणं खूप महत्त्वाची आहेत. ज्या लोकांना शाब्दिक उदाहरणं येणार नाही, शाब्दिक उदाहरणं येतात तुम्हाला सर्वाधिक जास्त दोन चलावरती आधारित असणारे, दोन चलावरील आधारित असणारे शाब्दिक उदाहरणं जर तुम्हाला समजून घ्यायची असतील तर बेसिक एक चलावरचा सगळा व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यानंतर दोन चलावरील उदाहरणे जी काही आहेत शाब्दिक उदाहरणं हे आपल्याला सोडवता येतील. पण बेसिक दोन चलाची समीकरण आपण आधी सोडून घेऊ आणि त्याच्यानंतर दोन चलावर आधारित असणारी शाब्दिक उदाहरणं कोणकोणत्या गटातून पेपरमध्ये येतात त्यातले सगळे भाग आपण इथे सोडण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत चला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.